My name is Yash Babasaheb Nirmal. मी आडसूळ टेक्निकल कॅम्पसमध्ये computer इंजिनिअरिंगचा कोर्स लावलेला आहे. सेकंड सेमिस्टरला आम्हाला सी लँग्वेजचा कोर्स आला, तर तेव्हा आम्हाला टीचर शिकवत होते ते आम्हाला समजत नव्हतं, म्हणजे त्यांची शिकवण्याची जी पद्धत होती ती थोडी वेगळी होती. नंतर मग मी शुभम computer नेट सर्व्हिसेसच्या इथं कोर्स लावला सीचा. मग तिथं त्यांनी सगळं सांगितलं की सी लँग्वेज काय आहे, कोणी डेव्हलप केली, कधी डेव्हलप केली, कुठं डेव्हलप केली, सगळं सांगितलं. आणि त्यानंतर म्हणजे header file #include stdio.h ही हेडर फाईल कशी आली, त्याच्यामध्ये कोणते फंक्शन्स इनबिल्ट आहे, सीचे फीचर्स, नंतर आत्तापर्यंतचे सगळे मोठे मोठे कंपनी जसे गुगल, ओरॅकल हे जे कंपनी आहे, इथं सगळ्यात जास्त सीच वापरलेलं जातं. तिथं software जर क्रिएट करायचं आहे तिथं ही लँग्वेज वापरलेली जाते जास्तीत जास्त. ही सगळ्यात बेस्ट लँग्वेज आहे सगळ्या लँग्वेजेसची. C++, Java, Python ह्याची सगळ्याची बेस्ट लँग्वेज आहे. ही जर समजली तरच आपल्याला बाकीची लँग्वेज समजू शकते. सरांनी आम्हाला प्रोग्रामिंग आणि कोडिंगचा डिफरन्स पण सांगितला. नंतर मग सगळे सगळे बायनरी, युनरी, डेसिमल सगळे फंक्शन्स पण सांगितले. आमचं शनिवारी ग्रुप डिस्कशन पण व्हायचं. त्या ग्रुप डिस्कशनमध्ये आता ते ज्या वीकमध्ये जे काही शिकवलेलं राहायचं त्याचं आम्ही ग्रुप डिस्कशन करायचो. नंतर मग टेस्ट पण घेतलेले जायचे. आता केस किंगमध्ये सी लँग्वेजला एक्सटर्नल आहे, तर त्याच्यामध्ये एक्सटर्नल आपल्याला कसे प्रश्न विचारणार आहे, कसे प्रोग्राम विचारणार आहे, त्याचा पण सरांनी आम्हाला चांगला अनुभव दिला. इथं क्लास लावून खरंच खूप अनुभव भेटला मला. Thank you. आणि आज आमची इथं हे सी लँग्वेजची टेस्ट होती, एक्झाम होती. तर त्या एक्झाममध्ये मला 95 मार्क्स पडतील 100पैकी, याची मी पूर्ण तुम्हाला गॅरंटी देतो.